Maharashtra Maza Marathi News.
प्रस्तुतकर्ता Sunfriend Power Solar Solution Private Limited. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना, झिरो डाऊन पेमेंटवर सौर ऊर्जा संच उपलब्ध. त्वरित आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Sunfriend Power Solar Solution Private Limited, UTL Solar, additional Patalganga, MIDC Chavane, पेरूच्या वाडी शेजारी, पोस्ट आपटे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. एकदा भेट अवश्य द्या. अवकाळी पावसामुळे मच्छीमार बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याप्रमाणेच मत्स्य दर्जा मच्छीमारांना दिलेला आहे. शेतकऱ्यांना कृषी दर्जा दिला असल्याकारणाने जशी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत आहे, तशी कोळी बांधव, कोळी महिलांना सुद्धा अवकाळी पावसाची नुकसान भरपाई मिळावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्याच्या कोळी समाजाच्या नेत्या राजश्री भानजी यांनी केलेली आहे. मुंबईतील मच्छीमारांशी संवाद या बैठकीत कोळी बांधवांना, मच्छीमार बांधवांना मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल, असे भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी बैठकीत केली. मुंबई ही आमच्या कोळ्यांचीच असेल, असेच मुंबईवर राज्यसुद्धा आमच्या कोळ्यांचंच असेल, सुवर्ण अक्षरांनी हे लिहिलं गेलं पाहिजे, असं वक्तव्य संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या कोळी समाजाच्या नेत्या राजश्री भानजी यांनी केले.
हे फक्त सर्वांनी लिहून घ्या पहिले, नितेश राणे साहेब, मुंबईवर राज्य आमचं पाहिजे. तसेच मरोळ मार्केट ही आमची राजधानी आहे. 1,00,100 कोटी 37 लाख आपल्याला कमी पडतात, परंतु 500 कोटी लागले तरी आपण कमी का पडतो? कारण रस्त्यासाठी आपण इतर कामं करून घेतो 1000 कोटी, 2000. तर इतकी आमची स्थानिक लोकांची जर राजधानी असेल तर ती का भव्य दिव्य का ना होऊ नये? आणि सगळी मुलं त्याच्यामध्ये येत असतील शिकून, बाहेरगावी नसतील जात, तर तो प्रकल्प एकदम सुंदर असेल. आणि खरोखर नितेश राणे, मी आपल्याला थोडं एकतर हे तर नाही लागू शकत, परंतु आपण आल्यापासून खरोखरच इतका बदल झालेला आहे. मी मस्का तर नाही लावी तर नितेश राणे साहेब, मी आपल्या वडिलापासून कामं केलेली आहेत. सगळ्या पक्षामध्ये सुद्धा इतकी राज्य आली, परंतु आज जो परतावा येतोय, आज बोलले ना 3 वर्ष आम्हाला आंदोलनं करावी लागत, 3-3 वर्षांनी भेटत. आताच मी त्या दिवशी ऐकलं, 1 महिन्याने आता आपल्याला भेटतोय परतावा. असं झालेलं आहे, म्हणजे एकदम बदल झालेला आहे तो. त्यासाठी आपण जी आमची काही विचार मांडता तुम्ही, हे पहिले असे आपल्यासारखे मंत्री भेटले असते ते आमच्या आज झिरोवर परिस्थिती आली नसती. आज आम्ही झिरोवर आहोत आणि परत आपल्याला हे उठवायचं आहे.
हे सरकार मस्त.
तर आपल्याला आज एकच मार्केट नाही, हे आमचे सर्व लालबाग माटुंगा हे मार्केट सर्व बिल्डरांनी गिलकृत केलेलं आहे. त्याच्यामुळे तिकडे पण आपल्याला काही ना काही करावं लागेल. आणि तसेच आमचे कोलीवाडे, आम्ही स्थानिक लोक आहोत राहणारे, ते कोलीवाडे न उठवता आपण प्रकल्प घ्यावे. आमची समुद्र शेती ही राखून आम्हाला तुम्ही विकास कराच, आम्ही बोलत नाही नका विकास करू, पण प्रकल्प आम्हाला सांभाळून करा, विश्वासात घेऊन करा. आणि 108 मार्केट आहे, तो बोलला तसा दादा, कुठे ना कुठे बसतात ते 108 मार्केट महिलांना जर करून दिले ना तर ते महिला एकदम चांगल्या पद्धतीने होऊ शकते. कारण महिलांना अर्धा आमचे कुटुंब चालते, त्या जातात 2 वाजता जातात बाहेर आणि 2 वाजता दुपारी येतात घरी, म्हणजे किती तास कामं करतात ती लोक कुटुंबासाठी. याचा सुद्धा आपण जो काही विचार करता तो मला खूप आवडतोय. म्हणजे नितेश राणे साहेब, तुम्ही भाऊच्या धक्क्यावर गेला होता तेव्हा बघा, ते काम केल्यापासून मला वाटलं काय मी भाजप म्हणून किंवा पक्ष म्हणून आपल्याला निवडले नाही, जी वृत्ती आहे तुझी काम करायची दादा, ती वृत्ती आपल्या समाजाला सांभाळून करता आपण आणि समाजाचा पूर्ण अभ्यास करून करतात दरे साहेब. आणि जी काही योजना आपण त्या दिवशी पण दिली महिलांना ती पण योग्य आहे आणि आता पण आपण योग्य तरीकेने, जसं किरण कोहली बोलला तसा मासेमारी खूप कमी झालेली आहे, त्यामुळे कर्ज मी पण डोक्यात तोच विचार धरून आहे, कर्ज कसं आपली लोक फेडणार, देणार तर बिनव्याजी देणार, कसे देणार, पण ते कर्ज फेडावा, आपल्याला मासेमारी कशी परत तयार होईल. कारण हे 2013 मध्ये त्या बाहेरच्या बोटी येऊन सर्व भुसा करून गेलेले आहेत, ते सर्व कुणी आता काढणार नाही, सर्व आता या राज्यामध्येच काढणार सगळं. मी राज्याविषयी मी कुठल्या पक्षाची पण नाही आहे, परंतु या योजना ज्या आपण करता त्या सुंदर आहेत आणि आपण या अशा करत राहावे. आम्ही आपल्याला पाठिंबा देऊ. अख्खा कोळी समाज आणि मुंबई कोल्यांची हे सुवर्ण अक्षरात लिहा तुम्ही, कारण सर्वांना माहीत आहे मुंबई कोल्यांची. 7 बेटं होती, आता ते सगळं विसरून तुम्ही आमचे कोळीवाडे उठवायला लागले. कोळीवाडे आम्ही उठवून देणार नाही, कोळीवाडे आमचे आहेत आणि त्या कोळीवाड्यामधून प्रकल्प नाही पाहिजे. दरेकर साहेब, त्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला बोलले का मुंबई कोल्यांची आहे, महाराष्ट्र किनारपट्टीला कुठेही तुम्ही सीमांकन देता, बाहेरच्या लोकांना सीमांकन देता, परप्रांतीयांना, आम्हाला सीमांकन देऊन तुम्ही आम्हाला अटक करता उलट. हे ना आम्हाला खुल्या मुंबईमध्ये आमचं राज्य पाहिजे. धन्यवाद.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.